चाळीसगाव शहरातील हद्दीत रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करत असताना चाळीसगाव शहर पोलिसांना इसाम ऋषिकेश उर्फ मायकल व त्याचे वडील दीपक भटू पाटील, राहणार श्रीकृष्णनगर, करगाव रोड, चाळीसगाव यांच्या राहत्या घरात हत्यारे बाळगत असल्याची गुप्त माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी घर गाठले. त्यावरून घराची तपासणी केली असता घरात एक गावठी पिस्टल व एक जिवंत कारतूस आणि चॉपर मिळून आले आहे. मायकल व त्याचे वडील यांनी निखिल जगन्नाथ शिंदे उर्फ बंटी निक्या, राहणार लक्ष्मीनगर, येरवडा, पुणे व त्याच्या मित्राकडून 21,500 रुपयात विकत घेतल्याची माहिती दिली. दरम्यान शहर पोलिसांनी निखिल जगन्नाथ शिंदे यास अटक केली आहे. निखिल उर्फ बंटी हा सराईत गुन्हेगार असून तो येरवडा, पुणे ते कोयता गँगचा सदस्य आहे. काही दिवसांपूर्वी दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी कोयता गँगने रात्रीच्या सुमारास लक्ष्मीनगर परिसरात 30 ते 35 गाड्यांची तोडफोड करून दहशत निर्माण केली होती. याच प्रकरणात येरवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद असून त्याच गुन्ह्यात निखिल जगन्नाथ शिंदे उर्फ बंटी निक्या हा फरार होता. तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये सदर आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. तरी आरोपीस अटक करून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Yogesh माळी करीत आहे.